आज या ठिकाणी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे बंधू राजू खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोहर भाऊ आणि आदरणीय पद्माकर अप्पा, आता मी सगळ्यांची नावं वेळेअभावी टाळतो, क्षमा असावी आणि मी काय जास्त बोलणार नाही. मी अनेक वर्ष आपल्याबरोबर बोलतोय. लोकसभा निवडणुकीच्या आधी माझ्यावर असाच एक प्रसंग आला होता आणि तो प्रसंग आल्यानंतर मी या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि तुम्हाला विचारलं मी काय करू, बरोबर आहे का? सांगायला नाही, ऐकायला आलोय. तुमचं सांगा, मी जर त्या ठिकाणी प्रचारासाठी आलो असतो तर तुम्ही मला गावात अडवलं असतं, किमान मला आत येऊ येऊ द्यावं म्हणून मी म्हणायचो ऐकायला आलोय. आणि तुम्ही सर्वांनी मला सांगितलं तुतारी हातात घ्या. तुमच्या सूचनेचा आदर करून मी तुतारी हातामध्ये घेतली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये हेच चित्र उलट होतं आणि त्यानंतर तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहिला. आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील असतील, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या तालुक्यातनं चौसष्ट हजाराचं मताधिक्य दिलं. आणि त्यानंतर सगळ्यांना वाटलं होतं की विधानसभेचा उमेदवार मी असेल, परंतु राजकारणामध्ये इच्छा असताना सुद्धा काही वेळा काही प्रादेशिक समतोल राखायचा असतो. म्हणजे मंत्रिमंडळ तयार करताना सुद्धा सोलापूरचा मंत्री करायची इच्छा असताना सुद्धा प्रादेशिक समतोल राखावा म्हणून दुसऱ्या जिल्ह्यातला एखादा मंत्री करावा लागतो. तशा प्रकारे या निवडणुकीच्या उमेदवारीच्या घडामोडीमध्ये काय सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी, मी म्हणणार नाही माझी उमेदवारी कट केली किंवा मला डावललं, या ठिकाणी मला थोडंसं थांबावं लागलं. यानंतर आदरणीय पवार साहेबांचा माझा दोन वेळा असं फोनवरती संभाषण झालं. त्यानंतर दोन दिवसापूर्वी मला त्यांनी निरोप दिला की तुम्ही टेंभुर्णीला या. त्याप्रमाणे मी टेंभुर्णीला गेलो, साहेबांशी चर्चा केली. आजही सकाळी नऊ वाजता मला फोन आला, मी चर्चा केली. आताही <clears throat> मला म्हणले तर तुम्ही सहा वाजेपर्यंत बारामतीला या. मी साहेबांना म्हणलं की ही सभा पाच वाजता साडेपाच वाजता संपणार आहे, ही सभा उरकून साहेब मी येतो. आता मी ही सभा संपल्यानंतर जाणार आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला म्हणजे व्यासपीठावर बऱ्याचशा मंडळींना माहिती आहे, या तालुक्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सक्रिय राजकारण करत असताना शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आम्ही या ठिकाणी कायम एकत्रितपणे लढायचो. कधी आमच्यामध्ये निवडणुकीत फूट पडायची, बाळूभाऊ बरोबर आहे का? मेंबर इथं नाहीत. तर त्यावेळेस सुद्धा आमच्या दोन जागा निवडून आल्या, शिवसेनेच्या सात निवडून आल्या, तरी सुद्धा आम्हाला कुठलीही ऑफर असताना आम्ही कधी अनगरकरांची तडजोड केली नाही. भाऊ बरोबर आहे का? कधीही केली नाही आणि यापुढे बी होणार नाही. राजकारण काही असो, पण या तालुक्यामध्ये गेली पंचवीस वर्षापासून जनतेने काय भोगलंय, आमच्या बातम्या लिहिणाऱ्या पत्रकारांनी काय भोगलंय, कार्यकर्त्यांनी काय भोगलंय ते आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून मी कधीही <clears throat> त्यांना फायदा होईल आणि संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांची माती होईल असा निर्णय घेतलाही नाही आणि यापुढेही घेणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी अभिवाचन देतो. स्वर्गीय पंडित देशमुख यांच्या हत्येनंतर या तालुक्यामध्ये जे काही परिस्थिती घडली आणि त्यामुळे आज हे सगळे व्यासपीठावर दिसतायत, मी सुद्धा दिसतोय, नाहीतर मी व्यासपीठावर तुम्हाला दिसलो नसतो. आणि ते बलिदान तालुकाही विसरणार नाही आणि हा संजय क्षीरसागर क्षीरसागर परिवारही विसरणार नाही. एवढं फक्त लक्षात ठेवा. राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक घडामोडी घडत असतात. कोण आज इथं आहे, कोण उद्या तिथं आहे हे सांगू शकत नाही. परंतु मी अर्ज भरल्यानंतर, प्रचाराला लागल्यानंतर काही लोक माझ्यावर टीका करत होते की अनगरकरांनी उभा केलाय आणि अनगरकरांच्या मदतीनं हा उभा राहिलाय. पण आप्पा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक वेळ अशी झाली होती की मेंबर सुद्धा तिकडे गेले होते. त्यावेळेस गरड स्वर्गीय डॉक्टर वसंतराव गरड यांनी सांगितलं की आप्पा तुम्ही आणि संजू सगळ्यांना घेऊन तुम्ही ग्रामपंचायत लढवा. आपण लढवली, आपण जिंकली, एकत्र आलो आणि विजय पण मिळवला. आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे, या तालुक्यातला शिवसेनेचा परिवार आणि काँग्रेसचा परिवार आणि भाजपचा आमचा जुना परिवार असं आम्ही एकत्रितपणे आमची महायुती त्याच वेळेस होती, ही आता पुन्हा झालेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात सुद्धा आपण आता जे आपले उमेदवार आहेत राजू ज्ञानू खरे यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये एक संघपणे आपण सगळ्यांच्या मदतीनं हा विजय संपादन करून तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं एक वातावरण तयार करू, निकृष्ट दर्जाच्या कामाला आळा बसू, टक्केवारी ठेकेदारी हे बंद करू आणि या तालुक्यामध्ये सामान्य माणसापर्यंत आपला हा सत्तेचा जो काय लाभ आहे तो सामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे. कसा गेला पाहिजे? तुम्ही एक दोन कोटीचा रस्ता गेला आणि तो रस्ता एक वर्षात खराब झाला तर तो लाभ गेला मी म्हणणार नाही. तुम्ही तो रस्ता केला तर तो पाच वर्ष टिकला पाहिजे. आप्पा मी आवर्जून बाळूभाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही मला उपसभापती असताना, मी सरपंच असताना साठेनगर मधलं एक काम दिलं होतं मी सरपंच असताना. तुम्ही म्हणला अण्णा तुम्ही एक काम करा, आज त्या कामाला तेरा वर्ष झाले, मला अभिमान आहे ते काम जसं आहे तसं आहे. अशा प्रकारचा तालुक्यामध्ये कामाचा दर्जा राहावा आणि त्यासाठी आमदारांनी प्रयत्न करावे अशी माझी त्यांनाही या ठिकाणी विनंती आहे. मी वेळेअभावी जास्त वेळ घेणार नाही घेणार नाही परंतु हा आमचा क्षीरसागर परिवार या तालुक्याशी कधीही बेमानी करणार नाही आणि अनगर अनगरच्या कुठल्याही लाभामध्ये आम्ही कधी यापूर्वी नव्हतो आणि यानंतरही कधी राहणार नाही. आणि ज्यांनी काय माझ्याबद्दल अपप्रचार केला म्हणजे त्यांनाही मी अगदी म्हणजे विनंतीपूर्वक सांगणार आहे की तो अपप्रचार केला तुमच्या अंतकरणाला तर कळेल की खरोखर आपण अपप्रचार केला. अनेक वेळा या तालुक्यामध्ये काम करत असताना मी अपप्रचाराचा बळी ठरलोय. <clears throat> मला भविष्यात काय मिळेल ना मिळेल, परंतु कृपया माझ्याबद्दल अपप्रचार करू नका अशी मी विनंती करतो. आणि मला खरोखरच आनंद वाटला आज मी माझ्या म्हणजे अगदी माझ्या कुटुंबात आल्यासारखं मला वाटलं. आणि यापुढे सुद्धा मी एक संघ कुटुंब म्हणून आपल्या बरोबर राहीन एवढी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा तुतारी या चिन्हाचं बटन दाबून तुम्ही एक लाखाच्या लीडनं आपला उमेदवार महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये निवडून गेला पाहिजे एवढी दक्षता घ्या. मी माझ्या सहकाऱ्यांना, अनुयायांना, माझ्या प्रेम करणाऱ्या मतदार बंधू भगिनींना सांगेन की तुम्ही तुतारी सोडून एकही मत कुठल्याही पक्षाला, चिन्हाला देऊ नका अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.